साक्षात ज्ञानाचं भंडार आहे 9 अध्याय म्हणजे, आणि अमृताचं कोठार आहे. आणि साक्षात भगवंतानं ज्ञानाचा, म्हणजे ही साधी गोष्ट नाही, ह्या गप्पा टप्पा नाही, तर सांगणारे सगळा म्हणजे कोण आहे? साक्षात भगवान श्रीकृष्ण आहे. सांगणारे कोण आहेत? साक्षात भगवान श्रीकृष्ण आहे. आणि ऐकणारा कोण आहे? तर साक्षात म्हणजे अर्जुन आहे, नाही का? उत्तम अशा प्रकारचा अनन्य भक्त, विवेक वैराग्य संपन्न, देवाचा आवडता, शुद्ध अंतःकरणाचा, ज्ञानाची आवड असणारा आणि अतिशय भाग्यवंत असणारा अशा प्रकारचा अर्जुन. ते विचार करा की साक्षात एवढ्या मोठ्या साक्षात परमेश्वराचं दर्शन होणं, परमेश्वराची भेट होणं आणि त्या परमेश्वराच्या मुखातून साक्षात ब्रह्मज्ञानाचं श्रवण होणं यासारखं भाग्य कुठं आहे, नाही का? आणि म्हणून त्यांना काय माऊलींनीच वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून हे कसं याचं वर्म कळावं लागतं, महत्त्व कळावं लागतं, नाही का? मग माऊलीने एका ठिकाणी सांगितलं, सहज ब्रह्मरसाचे पारण केले अर्जुना लागे नारायण, आणि तेच अवसरी पाहुणे पातलो आम्ही. म्हणजे अत्यंत भाग्यानं का होतं ह्या ज्ञानाचा माणसाला लाभ होतो, अत्यंत भाग्यानं. आणि तर तेव्हा म्हणजे त्रैलोक्याच्या राज्याच्या प्राप्तीपेक्षा, हजारो रुपये कोटींच्या संपत्तीपेक्षा, तर कशा याच्या इतका लाभ, ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. आणि म्हणून तुकाराम ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणोनी शरणालो. म्हणून शरण कोणाला जावं? तो जो सर्वज्ञ आहे, सर्व शक्तिमान आहे, ऐश्वर्य संपन्न आहे. आणि परमात्मा म्हणजे कसा आहे? परिपूर्ण आहे, जिथं काहीच कमतरता नाही, नाही का? ऐश्वर्याचा तो समुद्र आहे, सुखाचा समुद्र आहे, ते ज्ञानाचं कोठार आहे, आनंदाचं भंडार आहे. आणि जिथं कोणत्याही गोष्टीची कमी नाही, परिपूर्ण आहे तो, नाही का? आणि म्हणूनच कसं आहे तर हे तुकाराम महाराजांनी जाणलं. आणि म्हणून तुकाराम महाराज का म्हणतात की ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, तर समर्थ कोण आहे? ज्याला वाटेल ते करता येतं त्याला समर्थ म्हणतात. आपल्या मनाच्या ते काय आहे मनोरथाप्रमाणे, आपल्या मनाच्या मनोरथाप्रमाणे ज्याला वाटेल ते करता येतं, नाही का? तर त्याला काय म्हणतात? तर त्याला भाग्यवान म्हणतात, त्याला श्रीमान त्याला म्हणतात. मग तसं साक्षात भगवंत आपल्या मुखातून अर्जुनाला सांगतात. अर्जुना कसं आहे तर इदम तु ते गुह्यतम प्रवक्ष्यामि अनुसूयवे. तर अर्जुना मी तुला अत्यंत गुह्य अशा प्रकारचं ज्ञान सांगतो. जगामध्ये आधीच जन उद्धट, त्यात गुह्य करू नये प्रगट, मोडेल भक्तीची वाटण संत जल कुप्ते. आणि म्हणून गुह्य जे आहे, नाही का, तर हे गुह्य हे कोणाजवळ?
तर हे गुह्य कुणाला सांगावं? आधी जन उद्धट, त्यात गुह्य करू नये प्रगट. गुह्य सांगू नये. आणि ते गुह्य काय करावं लागतं? गुह्य आता उदाहरणार्थ आपण आपल्या घरामध्ये 50 तोळे सोनं आहे, आपण काय सांगू शकतो का कोणाला? आपण सांगतो. विचार करा की आपल्या घराची चावी, साधी घराची चावी आहे, ती तरी आपण कोणाजवळ देतो का? घराची चावीसुद्धा कोणाजवळ देत नाही. कपाटाची चावीही कोणाला देत नाही, घरातल्या माणसालासुद्धा देत नाही, नाही का? घरातल्या माणसालाही देत नाही. आणि त्यातल्या त्या तिजोरीची चावी तर नावच घेऊ नका. अशी कुठं ठेवायची असते, कधीच कोणाला सापडायची नाही. महत्त्वाच्या ठिकाणी नाही ठेवायची, कुठंतरी अशा आजूबाजूला कचऱ्यात टाकायची कुठेतरी, म्हणजे ती कोणाला सापडत नाही. आणि म्हणून पहा की हे गुह्य सांगणं, गुह्य गुह्याचेही गुह्य सांगतील संत, धरुणी अनंत बोध देती. आणि असं गुह्य ज्ञान नाही का, हे गुह्य ज्ञान कुणाजवळ असतं? फक्त संतांचं जवळ. या गुह्यानं काय होतं, जसं चावीनं काय होतं, त्या घरातली संपत्ती, घरातली जो ठेवा आहे मौल्यवान, त्याची प्राप्ती. मग ह्या गुह्य ज्ञानानं कशाची प्राप्ती होते? तर साक्षात त्या परमात्म्याची प्राप्ती होते, त्या आनंदमय सुखाची प्राप्ती होते, त्या ज्ञानाची प्राप्ती होते. म्हणून मी अर्जुन म्हणतात, हे अर्जुना हे अत्यंत माझ्या अंतःकरणातलं गुह्य आहे, नाही का? की साधं आपण पाहतो म्हणजे ATM असतं, ATMमध्ये आपण पैसे काढायला गेलो आणि ते जर पैसे काढायचे असतील, आपल्याजवळ ते ATM card आहे, त्या ATM कार्डामधून समजा मुरकुडेताईच्या खात्यातले पैसे काढायचे आहेत आणि मुरकुडेताईंनी ATM card दिलं, ATM card आपण मशीनमध्ये टाकलं आणि सांगितलं 10,000 रुपये, तर पैसे मिळत नाही. त्याच्यामध्ये सुद्धा गुप्त अशा प्रकारचा, गुह्य अशा प्रकारचा तो कोड नंबर असतो. तो कोड नंबर मशीनसुद्धा कसे, मशीनसुद्धा सांगत नाही आपल्याला, ते देत नाही, नाही का? आणि मग तो कोड नंबर ज्याच्याजवळ कोड नंबर आहे ना, त्याला ते पैसे काढता येतात. ज्याला ते कोड नंबर माहीत आहे त्याला पैसे काढता येतात. मालकालासुद्धा कोड नंबर माहीत नसेल तर पैसे काढता येत नाही. आणि म्हणून तो कोड नंबर म्हणजे गुह्य आहे, नाही का? हा कोड नंबर म्हणजे कसा आहे, अत्यंत गुह्य, अत्यंत विश्वासू अशा प्रकारचं ठिकाण. म्हणून देव म्हणतात, इदम तु ते गुह्यतम प्रवक्ष्याम्यहं संयम. मी तुला सांगता पाहत महत्त्वाचा विषय का, या अर्जुना, या अत्यंत गुह्य ज्ञान, अतिशय मौल्यवान ज्ञान, अतिशय अमोल किमतीचं ज्ञान, ह्या विश्वातील अत्यंत गुप्त अशा प्रकारचा ठेवा की जो ठेवा प्राप्त झाला असता मनुष्य खूप श्रीमंत होतो, खूप सुखी होतो, खूप समर्थ होतो आणि त्याच्या इतका त्रिभुवनात भाग्यवान कोणीच राहत नाही, इतका तो सुखी होतो. हे सुख असं आहे, एकदा प्राप्त झालं की ते कधीच नष्ट होत नाही. काय आहे, एकदा ते सुख प्राप्त झालं का कधीच नष्ट होत नाही. आणि एकदा त्या सुखाची प्राप्ती झाली असता तिथं दुःख नावाला कधी फिरकत नाही. सुख उलट काय होतं, ते सुख असं असतं, जो जो ते सुख सेवन करावं तर तो ते ते सुख वाढत जातं. कसं असतं आत्मसुख? कसं असतं? व्यवहारातली सुख 500 रुपये आहेत, जोपर्यंत 500 रुपये आहेत तोपर्यंत खर्चत राहा, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये किंवा लाख रुपये आहेत, लाख रुपये खर्चा, कपडे घ्या, दागिने घ्या, हॉटेलमध्ये जा, खर्च करा. लाख रुपये आहे तोपर्यंत सुख आहे. आणि ते पैसे संपल्यावर नाही का, ते पैसे संपल्यानंतर आणि मग तर काय म्हटलं, वेशाभोगी कवडा वेचे, मग दारही चेपू नयती येचे, ऐशी लाजीरवाणे दीक्षितांची काय वाण. काय म्हटलेलं आहे? वेशाभोगी मग ते पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारी मृत्यू लोका. दोन प्रकारचे पुण्य नाही का, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हे पुण्य आहे, हे शुद्ध, याला काय म्हणतात? शुद्ध पुण्य म्हणतात. याला काय म्हणतात? शुद्ध पुण्य. ज्या शुद्ध पुण्यानं देवाची भेट होते, ज्या पुण्यानं पुण्याच्या राशीच्या राशी तयार होतात, ज्या पुण्यानं काय होतं, पापाच्या राशीच्या राशी, पापाचे डोंगरच्या डोंगर जळून जातात, त्याला म्हणायचं देवाचं नाम आणि त्याला म्हणायचं शुद्ध पुण्य. आणि मग त्या नामानं काय होतं, अज्ञान नष्ट होतं, पाप नष्ट होतं, दुःखाचा ठाव ठिकाणा नष्ट होतो आणि तो सुखाच्या राशीवर तो आरूढ होतो, नाही का. आणि म्हणून का आता काय सांगितलं, ते प्रमाण सांगितलं, काय सांगितलं की वेशा सुरुवात पुण्याची पावटी सरी, सवेची इंद्रपणाची उटी उतरे. अहो हे काय, पापेत्मके पापे नरका जाईजे, पापेत्मके पुण्यात्मके पापे स्वर्गा जाईजे. काय, पापात्मके पापे नरका जाईजे, पुण्यात्मके पापे स्वर्ग जाईजे, आणि मातेजेने पावे ते शुद्ध पुण्य. पाप आहे आणि पुण्य आहे. ते पाप काय करतं, माणसाला दुःखामध्ये आणि विनाशाकडे ढकलतं. आता दुसरंही पुण्य आहे, त्याला लोक पुण्य म्हणतात, त्याला लोक पुण्य म्हणतात. काय, या जगामध्ये अनेक प्रकारचे अन्नदान करणं नाही का, वस्त्रदान करणं, भूदान करणं, विहिरी बांधणं, तळी बांधणं, अन्नछत्र घालणं, यज्ञ करणं, याग करणं, या अनेक प्रकारची काय आहेत, पुण्य आहेत. परंतु ही पुण्य कशी आहेत नाही का, ही पुण्य कशी आहेत, तर ही पुण्य शुद्ध पुण्य याला म्हणता येत नाही, याला पापात्मक पुण्य म्हणतात.
काय म्हणतात? किंवा याला पुण्यात्मक पाप, पुण्यात्मक पाप याला म्हणतात. म्हणजे वरून दिसायला पुण्य आहे, परंतु हे कसं आहे? वरून दिसायला पुण्य आहे, परंतु हे खरं पाप आहे. याचं कारण असं, वरून दिसायला पुण्य परंतु पाप का? याच्यामुळे याचा शेवट दुःखामध्ये आहे. याचा शेवट कशामध्ये? दुःखामध्ये आहे, नाही का? आणि माते जेणे पावे ते शुद्ध पुण्य. मग शुद्ध पुण्य कोणतं? देवाचं नाम घेणं, त्याला शुद्ध पुण्य म्हणतात. कारण काय, त्याच्यामध्ये दोष कोणताच नाही. तुम्हाला मी सांगतो की देवाचं चिंतन करणं, आत्मज्ञानाचं चिंतन करणं, जगातली कोणती गोष्ट घ्या ती शेवटी त्याचा शेवट दुःखात होतो. जगातली कोणती गोष्ट त्याचा शेवट दुःखामध्ये होतो, नाही का? किंवा ते दुःखाचीच प्राप्ती करून देतो, वाटेन तेवढे कष्ट करा. परंतु आत्मचिंतन अशा प्रकारचं असतं, देवाचं नाम अशा प्रकारचं असतं की त्यांना काय होतं, दुःखाचा नाशच होतो. पुण्याच्या राशीच्या राशी त्यांना जोडल्या जातात. आणि म्हणून हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आणि मग त्या पुण्याची काय काय गणना करावी? अहो एक एक नाम जरी घेतलं तरी ते कसं होतं. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलेले अर्जुनाला, हे अर्जुना, हे गीताज्ञान साधन आहे, नाही का? हे ज्ञान साधन आहे जे भगवंताचं स्वरूप सांगणार आहे, भगवंताचं गुणगान करणार आहे, नाही का? भगवंताची प्राप्ती करून देणार आहे. हे अशा प्रकारचं जे ज्ञान आहे तर हे ज्ञान सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे, नाही का? आणि याची बरोबरी कोणी करू शकत नाही. आणि म्हणून मी काय सांगतो, याची काय आता सांगितलं, हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण करी, तर त्या पुण्याच्या गणना करता येत नाही. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे की मी तुला काय करतो आणि हां, मी तुला हे ज्ञान सांगतो. आता महत्त्वाचं काय, मी तुला हे गुह्य ज्ञान, हे सर्वश्रेष्ठ ज्ञान, हे शुद्ध ज्ञान, परम कल्याण करणारं ज्ञान, नाही का, जेणेकरून ज्ञानाचा भंडार हातामध्ये येतो, सुखाचा सागर प्राप्त होतो, तर हे ज्ञान मी तुला सांगतो. कोण म्हणतात? हे ज्ञान मी कोणालाही सांगत नाही, तर हे ज्ञान मी तुला सांगतो. आपण आता सांगितलं की आपण आपला ATMचा कोड नंबर कोणाला देतो? ATMचा कोड नंबर ज्याला आपण देत असो त्याला का देतो ATMचा कोड नंबर? आपल्या तिजोरीच्या चावी आपण कोणाजवळ देतो? किंवा अंतःकरणात ती गुप्त गोष्ट, एखाद्याने समजा मर्डर केला, 10 मर्डर केले, तो ही गोष्ट कोणाला सांगू शकतो? कोणाला सांगेल? किती जीवाचा मित्र असला तरी सांगू शकणार नाही, नाही का? तो ही अंतःकरणाचं गुज, अंतःकरणातली गुप्त गोष्ट तो कोणालाही सांगत नाही. परंतु कोणाला सांगतो? ज्याच्यावर अत्यंत विश्वास आहे त्याला.
त्याला तो आग्रहानं सांगतो. आणि एखाद्याने सांगितलं मी तुला 500 कोटी देतो मला हे सांग, तरी तो सांगा. किती पैसे द्यावेत म्हणजे देवाची प्राप्ती होईल, किती पैसे द्यावेत म्हणजे या ज्ञानाची प्राप्ती होईल, ह्या जगामध्ये काय काय करावं म्हणजे काय या भगवंताची प्राप्ती होईल, आत्मस्वरूपाची प्राप्ती होईल. विवेक वैराग्य कशाला मिळतं? ज्यानं विवेक मिळवला, ज्यानं वैराग्य मिळवलं त्याला ज्ञानाची प्राप्ती होते. ज्यानं ज्ञानाची प्राप्ती करून घेतली त्याला ईश्वराची देवाची प्राप्ती होते. ज्याला देवाची प्राप्ती झाली तो अखंड सुखावर आरूढ होतो, नाही का? आणि म्हणून काय आहे, तिथं यमाचं सुद्धा काही चालत नाही. तर हे अशा प्रकारचं म्हणून परमार्थ ज्ञान साधन नाही, नाही का? हे कसं आहे, हे परमार्थ ज्ञान साधन नाही. आणि देव म्हणतात अर्जुनाला, देव अर्जुनाला काय म्हणतात, तर तू माझ्या जीवाचा जीवलग आहेस, तुझा माझ्यावर अत्यंत तुझा विश्वास आहे. काय? तुझा माझ्यावर अत्यंत विश्वास आहे, तुझं माझ्यावर अत्यंत प्रेम आहे, तू माझा अनन्य भक्त आहेस, तू मला तुझ्यापेक्षा वेगळ्या रूपानं पाहू शकत नाहीस, तू मला वेगळ्या रूपानं पाहू शकत नाहीस, नाही का? आणि म्हणून देव देवभक्त दोन्ही एकरूप झाले, मुळीच संचले जैसे तैसे. देव आणि भक्त एकच असतात, परंतु ते एकाचे दोन होतात. काय होतात? एकाचे दोन होतात आणि दोन्हींचं पुन्हा एकही होतात. जे मुळात एकच आहेत, नाही का? मुळात एकच आहेत, परंतु काल्पनिकरित्या ते काय होतात. मग आता तुम्ही चपाती करताना उंडा घेता, उंडा घेताना असं काय करता, त्याचे दोन भाग करताना असं असं असं, आणि मग एका एक असं करता करताना मग का बरं तसंच लाटायला काय होतं? हां, पण तुम्ही एकाचे दोन करता आणि दोनांचे पुन्हा एक होतात. हे दोन झाले का दोन वेगळे करता येतात का? वेगळे करा बरं, वेगळे करून काय होईल? हा, मग तसं देव म्हणून इथं आता लक्षामध्ये घ्या, मज आणि सद्गुरू मूर्ती भेद नाही गा कल्पांती, आयशा अभेद भावे जे भजती ते ज्ञान पावती सहजची. मज हृदयी सद्गुरू जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी, नाही का? आणि म्हणून काय म्हटलेलं आहे, मज हृदयी शिष्य काय करतो, आपल्या गुरुला कुळ असतो धारण करतो.
शिष्य त्या हनुमंतानं काय केलं, हनुमंतानं काय केलं नाही का? तर छाती फाडून, छाती फाडली आणि छाती फाडली तर त्या छातीमध्ये किंवा अंतःकरणात काय दिसलं? साक्षात प्रभू रामचंद्र होते, सीतामाई होती आणि लक्ष्मण. साठवीला हरी जेन हृदय मंदिरी, त्याची सरली एरझार, झाला सफळ व्यापार, हरी आला हाता मग कैशी भय चिंता. याचा आपण विचार करत नाही, याचा विचार करायचा असतो नाही का? याचा बंडल असतो, त्यातली एक एक नोट महत्त्वाची असते बंडलमध्ये. मग साठवीला हरी जेने हृदय मंदिरी, त्याची सरली एरझार. अर्थ कळला? अर्थ कळला का? त्याची जन्ममरणातून सुटका होते, म्हणजे त्याची दुःखातून सुटका होते. त्याची सरली, आता त्याला हेलपाटे घालावी लागत नाही. त्याची सरली एरझार, झाला सफळ व्यापार. आयुष्यभराचं त्याचं सर्व कर्तृत्व सफळ झालं, वाया गेलं नाही. त्यानं जे जे काही केलं ते अजिबात वाया गेलं नाही. तर त्याने काय केलं? साक्षात त्याचं फळ दिलं नाही का? आणि म्हणून हरी आला हाता मग कैशी भयचिंता. जोपर्यंत हरी हाताला येत नाही तोपर्यंत भीती जात नाही, तोपर्यंत दुःख जात नाही, तोपर्यंत सुखाची प्राप्ती नाही. आणि मग हरी आला हाता मग कैशी भयचिंता, तुका म्हणे हरी काही उरोने देऊरी. आणि मग तो हरी काय करतो? काही शिल्लकच राहून देत नाही. काय चंदन म्हणून पहा, संतांनी सरिता केलो तैशा परी, संतांनी सरिता केलो तैशा परी, चंदनाने बोरी व्यापी, गुणदोष याती न विचारी काही, ठाव दिला पायी आपुलिया. तुका म्हणे आले समर्थांच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा. ही साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे का? नाही का? परिसा परिस अगाध देणे चिंतामणी ठेंगणा. परवा मी सांगितले, जया कामधेनू ऐशी माई, तया अप्राप्य काय आहे, म्हणून मी प्रवर्तोला हे ग्रंथी इये. आपल्याला एकाक्षर बोलता येईल का? प्रवचन त्या ओवीवर प्रवचन करता येईल का? त्या अभंगावर प्रवचन करता येईल का? नाही का? ओवीवर दोन शब्द बोलता येत नाही, तर त्या ओवीचा सिद्धांत आपल्याला सांगता येईल, ती ओवी सांगता येईल, त्या ओवीतलं ज्ञान आपल्याला सांगता येईल नाही का? मग आपण काय करतो?
ते गाडी असते, गाडी विकत घेतो, कार असेल कोणती विकत घेतो, परंतु कार तयार करता येते का आपल्याला? कार तयार करता येते आपल्याला? कार तयार करता येत नाही. मग तशाच प्रकारचं काय आहे की त्याला काही शिल्लक ठेवीत नाही, त्याला परिपूर्ण त्याला ते करतात, नाही का? म्हणून सांगितलं, साठवीला हरी जेणे हृदयमंदिरी, ओळखेला हरी साठवीला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैशी. एवढं सांगितलेलं आहे. म्हणून तात्पर्य काय? वेद अनंत बोलिला अर्थ तुकाचे साधिला, विठोबाशी शरण जावे निजनिष्ठा नाम. आल्यानो संसारा जारे पंढरपुरा, दिनाचा सोयरा पांडुरंग, नाही का? आल्यानो संसारा उठाव्य करा, जे जन्माला आले आहेत मनुष्यजन्म, ईश्वरानं मनुष्यजन्म प्राप्त झाला अत्यंत कृपेने, अत्यंत कृपे. जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले आणि तेव्हा या विठ्ठलाने कृपा केली, त्या परमेश्वरानं नरदेह आपल्याला दिला, नाही का? आणि म्हणून काय म्हटलेलं आहे पहा, मरणाआधी सावध व्हावे, मरणाआधी सावध व्हावे. पुढं काय?
सोयी करून घ्यावी.
मरणाआधी सावध व्हावे आणि कीर्ती करून उरावे, जन्म घालू नये वाया आणि मानवाची उत्तम काया. अहो संतांचं ऐकावं, बोलिले वचन न मोडिते, प्राण गेला तरी काय आहे, त्यांच्या शब्दाचं बोलिले वचन न मोडिते. आणि म्हणून भगवंत काय करतात अर्जुनाला, काय करतात? चोराच्या हातात कधी कोणी चाव्या देईल का? नाही का? चोरा आणि ज्याच्या हातात घंटी आहे त्याला कोणी गुह्य सांगेल का? नाही सांगणार. आणि म्हणून देव म्हणतात, अर्जुना असा तो माझा अनन्य भक्त आहे, म्हणून मी हा गुह्य ठेवा, गुप्त ठेवा, अमोल किमतीचा ठेवा, नाही का? हे गुह्य ज्ञान मी तुला सांगत आहे का, तुझं माझ्यावर अत्यंत प्रेम आहे आणि तू याचा पुरेपूर उपयोग करून घेशील. तू कसा आहे तर तू पवित्र अंतःकरणाचा आहेस, तुझं अंतःकरण स्वच्छ आहे, तुझी बुद्धी स्वच्छ आहे, तुझी बुद्धी तू निष्पाप आहेस आणि तू याचा काय करशील, तो पुरेपूर वापर करून घेशील. मलिन तुझी बुद्धी नाही, स्वार्थी तुझी बुद्धी नाही, धर्माला अनुसरून अतिशय शुद्ध अशा प्रकारची तुझी बुद्धी आहे. आणि म्हणून मी तुला हे ज्ञान सांगतो.
लक्षात आलं? हे ज्ञान मी का सांगतो तुला? गुह्याचे गुह्य सांगतील संत, धोरणी अनंत बोध देते. गुह्य ज्ञान ते सांगतात आणि त्या ज्ञानाने का होतं? परमात्म्याची प्राप्ती. आणि परमात्म्याची प्राप्ती झाली तर तो साक्षात सुखाचा समुद्र बनून जातो. मग आता लक्षात आलं काय महत्त्वाचं आहे. मग आप तर म्हणजे श्री गुरूंची कृपा माझ्यावर कधी होईल ही इच्छा माणसाची असावी नाही का? श्री गुरूंची कृपा तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानिना तत्वदर्शिणः. आणि म्हणून ते ज्ञानी असतात, ते महात्मे असतात. आणि म्हणून काय करावं? त्यांना शरण जावं, त्यांना शरण जावं, त्यांना प्रार्थना करावी, त्यांची सेवा करावी आणि मग ते प्रसन्न होऊन काय करतील? आपल्याला आत्मज्ञानाचा उपदेश करतील.